और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan Dombivli मनपाचा बुधवारी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दौरा केला. यावेळी त्यांनी मनपाच्या कारभाराचा 3.5 तास घेतलेल्या आढाव्यावरून तीव्र नाराजी व्यक्त करत केडीएमसीच्या कारभारावर ताशेरे ओढत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले असल्यानं kalyan Dombivli मनपा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. यावेळी आज पहिल्यांदाच kalyan Dombivli महानगरपालिकेत आयोगाशी संबंधित विषयांची तपासणी करणे, माहिती घेणे, काही सुधारणा असल्यास सुचवणे या अनुषंगाने आलो होतो. यावेळी घेतलेल्या बैठकीत मिळालेल्या माहितीवरून 1800 कोटींपेक्षा अधिक स्वतःच बजेट असलेल्या महापालिकेने राज्य शासनाचे अनुदान जवळपास 3200 कोटींचे ताळेबंद असलेली महापालिका असून देखील या महापालिकेकडे केडीएमसीकडे अपेक्षित डेटा रजिस्टर आढळून आलं नाही. घनकचरा व्यवस्थापनाच्या दृष्टीने 2025 मध्ये नेमलेल्या कंत्राटदारांचे MOU देखील नाहीत. अशा पद्धतीने काम करणं कामचुकाराचा भाग असून कोणत्याही स्वरूपाची माहिती सादर करू न शकणे हे मनपाच्या प्रशासकीय यंत्रणेच्या यशस्वीतेच्या दृष्टीने तसेच मनपा हद्दीत राहणाऱ्या नागरिकांच्या दृष्टीने चुकीचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. 3 प्रभागांमध्ये घनकचरा व्यवस्थापनाचे 300 कर्मचारी कार्यरत असणे, त्यांचे EPF नसणे, पगाराचा डेटा नसणे हा गंभीर प्रकार असून या संदर्भात 105 कोटी रुपये घनकचऱ्यासाठी खर्च होतात. मात्र या खर्चाचा ताळेबंद नाही, कंत्राटी कामगारांची माहिती नाही, कंत्राटी 60 वाहन चालकांच्या 2011 पासून ठोक पगाराची अंमलबजावणी याबाबतची माहिती नाही. दिव्यांगांच्या योजना तपासल्या असता गंभीर त्रुटी आढळल्या असून 3402 दिव्यांगांना मासिक 2500 रुपये पेन्शन असून 12 कोटींची तरतूद असून देखील ऑडिटचे ऑब्जेक्शन पाहता अनियमितता आढळून आली आहे. 85 दिव्यांगांना दिलेल्या 40% अनुदानातून केलेल्या व्यवसायाची माहिती देखील उपलब्ध नाही. याबाबत आयोगाने स्पष्टीकरण मागवलं असून त्या अहवालाअंती कारवाई करण्यात येणार असल्याचं मेश्राम यांनी सांगितलंय.
मी अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने आज पहिल्यांदाच या kalyan Dombivli महानगरपालिकेमध्ये आमच्या आयोगाशी संबंधित विषयांची तपासणी करणे, माहिती घेणे, काही सुधारणा असल्यास सुचवणे अशा दृष्टीने मी या ठिकाणी आलेलो होतो. वेळेच्या अनुपलब्धतेपोटी बऱ्याच गोष्टी करण्यापासून राहिल्या हे मी सर्वप्रथम कबूल करतो. परंतु या 3-3.5 तासाच्या कालावधीमध्ये जी काही माहिती मला प्राप्त झालेली आहे ती एवढीच मी आपल्याला सांगू इच्छितो की खरं तर एखाद्या महानगरपालिकेनं आणि जवळपास 1800 करोड रुपयापेक्षा अधिक असलेलं स्वतःचं बजेट असलेल्या महानगरपालिकेने आणि राज्य शासनाचे अनुदान अशा पद्धतीचं जवळपास 3200 करोड रुपयाच्या वार्षिक ताळेबंद पत्रक असलेली महानगरपालिका, परंतु या महानगरपालिकेकडं अपेक्षित असलेला डेटा, त्या पद्धतीचे रजिस्टर कुठलेही मला आत्ता या बैठकीमध्ये आढळून आलेले नाही. जर मी घनकचरा व्यवस्थापनाच्या दृष्टीने विचार केला तर जुलै 2025 मध्ये अपॉइंट केलेला कंत्राटदार, त्याचा MOU देखील महानगरपालिकेमध्ये नाही. कोणत्या PMCला अपॉइंट केलेला आहे, किती रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याची माहिती अधिकाऱ्यांकडे दुर्दैवाने उपलब्ध नाही. खरं तर त्यांच्याकडे असेलही, त्याबद्दल मी खोलात जाणार नाही, परंतु अशा पद्धतीचं काम करणं हा काम चुकाराचा दुसरा भाग आहे आणि कोणत्याही पद्धतीची आयोगासमक्ष माहिती सादर करू न शकणं हे या महानगरपालिकेच्या प्रशासकीय यशस्वीतेच्या दृष्टीने आणि या महानगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत चुकीचं आहे असं माझं प्रथमदृष्ट्या मत झालेलं आहे. याच्यामध्ये 3 वार्डामध्ये 300 कर्मचारी असणं आणि त्या 300 कर्मचाऱ्यांचे पगार कोणत्या पद्धतीने आपण करतो त्याचा डेटा नसणं, त्यांचे ESIC EPF number नसणं, त्यांच्या याद्या नसणं हे अत्यंत गंभीर प्रकार या महानगरपालिकेमध्ये आत्ताच्या पातळीला मला आढळून आलेले आहे. या सगळ्या घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भाने जवळपास 110 करोड रुपये वर्षाचे खर्च होतात, परंतु त्या खर्चाचा ताळमेळ देखील मला त्या ठिकाणी दिसत नाही. या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी वाहन चालक जवळपास 60च्या सुमारास आहे, परंतु त्यांचा ज्या माननीय हायकोर्टाच्या आदेशानुरूप या कंत्राटी वाहन चालकांना मागच्या 2011 पासून पगार देण्यात येतो ठोक, त्याची देखील माहिती दुर्दैवाने महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. दिव्यांगांच्या योजना जर तपासल्या समाज विकास विभागाच्या अंतर्गत तर त्यात गंभीर प्रकारच्या त्रुट्या देखील मला आढळून आलेल्या आहेत. जवळपास 3402 दिव्यांगांना 2500 रुपये मासिक अशा पद्धतीची पेन्शन आपण देतो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये जवळपास या वर्षी तरी 12 करोड रुपये, 9 ते 12 करोड रुपये अशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. ऑडिटचे ऑब्जेक्शन्स तपासले असले याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरचे ऑब्जेक्शन्स आहेत. पेरिशेबल वस्तूंना अनुदानाच्या रकमा दिलेल्या आहेत. जवळपास 85 दिव्यांगांना सन 2019 ते सन 2021 पर्यंत या 3 आर्थिक वर्षामध्ये जे अनुदान देण्यात आलेलं आहे 40% एकूण व्यवसायाच्या, म्हणजे 2 लाख रुपये, 5 लक्ष रुपये जर आपण पकडले तर त्यामध्ये देखील मोठ्या पद्धतीचं ऑब्जेक्शन आहे आणि ते दिव्यांग बांधव कुठे आहेत किंवा त्यांनी कोणत्या पद्धतीचा व्यवसाय उभा केला किंवा त्यांच्या त्या व्यवसायामुळे त्यांना कोणत्या पद्धतीची परिवार उभा करण्यासाठी मदत झाली त्याची देखील माहिती दुर्दैवाने महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही. आणि या संदर्भाने मी आत्ता त्यांच्याकडून विभागाकडून स्पष्टीकरण मागितलेलं आहे. ते स्पष्टीकरण प्राप्त झाल्यानंतर त्यांच्यावरती कार्यवाही मात्र मी निश्चितपणानं करणार आहे. या महानगरपालिकेच्या अंतर्गत PU lands किती आहेत, ओपन लँड्स किती आहेत, किती बिल्डरकडून टेनामेंट्स मिळालेले आहेत, त्याचे रजिस्टर अद्ययावत यांच्याकडे उपलब्ध नाही. या तुमच्याकडे तुमच्या या महानगरपालिकेच्या अंतर्गत जवळपास 10 वाहनतळ आहेत, परंतु या 10 वाहनतळांना वारंवार निविदा प्रक्रिया दाखवून माझी जी शंका आत्ता प्रत्यक्ष घटनास्थळ किंवा प्रत्यक्ष स्थळ पाहणी निरीक्षण करताना आल्यानं कदाचित या वाहनतळा कोणीतरी अवैधपणे त्याच्यावरती अतिक्रमण करून अवैध पद्धतीने त्याचे पैसे देखील कमावत असल्याची प्राथमिकदृष्ट्या मला संशय आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण 10 वाहनतळांची, त्याच्या निविदा प्रक्रियांची आणि त्याच्यावर झालेल्या 2018-19 ते 20-21 पर्यंतच्या ऑडिट ऑब्जेक्शन्सची संपूर्ण तपशीलवार माहिती मागितलेली आहे. जवळपास 13 करोड रुपये भाडे अपेक्षित असताना त्यामध्ये अत्यंत कमी पद्धतीचं भाडं येत असल्यामुळं या महानगरपालिकेचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत असल्याचं मला दिसून येत आहे. सफाई कामगारांच्या संदर्भाने अनेक पद्धतीचे निवेदनं आणि तक्रारी आता मला प्राप्त झाली आहेत. महानगरपालिकेच्या सेवेमध्ये काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांची त्या दृष्टीने देखील अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मी गंभीर आहे आणि लवकरच मी आता GADच्या उपायुक्त मॅडमांना निर्देश देऊन सांगितलं की 15 दिवसामध्ये मला प्राप्त झालेल्या प्रत्येक निवेदनावर तुम्ही काय कार्यवाही केली त्याची संपूर्ण माहिती त्यांनी मला सादर करायची आहे. दुसरं असं विकास कामाचं काम तपासताना मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की 2021 पासून 2020 ते 21 या आर्थिक वर्षामध्ये दुर्बल घटकासाठी जी तरतूद होती ती जवळपास 2 करोड 10 लक्ष रुपयाची तरतूद असताना प्रत्यक्ष तरतूद आस्थापना खर्च वजा जातात त्यापैकी फक्त 54 लक्ष रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. आणि आज तारखेपर्यंत या सगळ्या आर्थिक वर्षांमध्ये अर्ध्यापेक्षा कमी रक्कम या 5% पदांतर्गत खर्च करण्यात आलेली आहे. ही बाब विशेषत्वाने अनुसूचित जाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने माझ्यासाठी गंभीर आहे. जर राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे आणि धोरणाप्रमाणे, नियमावलीप्रमाणे जर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला निधीचा वापर आणि योग्य पद्धतीचा वापर समाजाच्या सर्वदूर विकासासाठी होणार नसेल तर ती गंभीर बाब निश्चितच आहे. आणि त्या पद्धतीने देखील माहिती आत्ता पहिल्यांदा मी मागितलेली आहे. ही माहिती उपलब्ध झाल्यानंतर अनुसूचित जाती जमाती आयोग म्हणून त्यावर कोणत्या पद्धतीची कार्यवाही करावी त्या पद्धतीच्या दिशा आम्ही ठरवू. कमी शब्दात जर सांगायचं झालं तर या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत अनेक पद्धतीच्या कोणत्याही पद्धतीचं रजिस्टर खरं तर मेंटेन करण्यात आलेलं नाही, ऑडिट नाही, ऑडिट ऑब्जेक्शनचे कंप्लायन्सेस नाही, 5% निधी का खर्च करण्यात आलेला नाही त्याची माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही. कोविड काळामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याबद्दल मी आत्ता तुम्हाला बोलणार नाही, परंतु निश्चितच येत्या भविष्य काळामध्ये या विषयाशी संबंधित आणि विशेषत्वाने अनुसूचित जाती जनजाती आयोगाशी आणि समाजाशी संबंधित ज्या काही समस्या किंवा बाबी असतील त्या संदर्भाने येत्या भविष्यकाळामध्ये निश्चितच आपल्याला या संदर्भाने बोलेल. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.